नमस्कार. आजचा विषय जमिनीत पाणी मुरत का नाही? जमिनीत पाणी का मुरत नाही? विहीर पुनर्भरण, बोरवेल पुनर् पुनर्भरण किंवा रिचार्ज शाफ्ट किंवा पाझर तलाव या ज्या गोष्टी त्या आम्हाला माहिती आहेत, परंतु मातीत पाणी मुरत नाही. होय, मातीत पाणी मुरत नाही. अनेक लोकांचा अनुभव असा आहे की पहिल्या पहिल्या एक दोन पावसामध्ये थोडी ओल खाली जाते, पण नंतरच्या पावसाची ओल ही जमिनीत जातच नाही. पाणी बऱ्याच वेळा हे वर वाहून जातं. पाऊस खूप झाला तरीही पाणी देण्याची वेळ पिकाला फार लवकर येते. त्याचं कारण की जमिनीत पाणी मुरलेलं नसतं. असं का होत असावं? त्याचं साधं कारण आहे जमिनीमध्ये वाढत असलेले क्षार. हे क्षार कशा कशामुळे वाढतात? पहिली गोष्ट म्हणजे तीस चाळीस वर्षापूर्वीपर्यंत पूर्णपणे सेंद्रिय खतावर अवलंबून होतं, त्यामुळे जमीन बऱ्यापैकी भुसभुशीत राहायची. त्याची कारणं आहेत. त्यानंतर आपण सेंद्रिय आणि रासायनिक खतं असं कॉम्बिनेशन करत गेलो आणि आता तर गेल्या एक दोन दशकात आपण पूर्णपणे रासायनिक खतं जमिनीला देतोय. कृषी शास्त्रज्ञ काय सांगतात की दिलेल्या एकूण खतापैकी सव्वीस ते तीस टक्के फक्त खतं ही पिकं घेतात, बाकीचं ते तसेच जमिनीमध्ये शिल्लक राहतात. ते शोषून न घेतलेले जे काही खतं आहेत, ही रसायन आहेत, ही जमिनीत राहतात. पडलेल्या पावसाबरोबर किंवा शेताला दिलेल्या पाण्यावर ते लिचिंग होऊन खाली जमिनीत जातात, तरी ते शंभर टक्के जात नाही, जमिनीत शिल्लक राहतात. परत पुढचा हंगाम आला की आपण परत त्या पिकाप्रमाणे त्याला खतं देतो. हे ह्या रासायनिक खतांचा अंश सतत जमिनीत राहत असल्यामुळे मातीची कणरचना बदल बदलते, माती घट्ट होत जाते. आणखी दुसरं महत्त्वाचं कारण असं आहे, विहिरीच्या लेवलला फार ठिकाणी पाणी राहिलंच नाही. आता आपण पाणी देतो बोरवेलमधनं. बोरवेलचं पाणी जे आहे ते क्षारयुक्त असतं. साधं कारण आहे, पाणी जे वरून मुरत जातं, ते मुरता मुरता खाली जाता जाता जिथून जिथून ते पास होतं तिथे जे क्षार असतात ते क्षार पाण्यात विरघळत जातात आणि खोलवर जाताना त्या पाण्यामध्ये भरपूर क्षार, जेवढं पाणी खोल त्याच्यात क्षार सगळ्यात जास्त. मग हे पाणी उपसून आपण ज्यावेळी शेताला देतो त्यावेळी पुन्हा काही प्रमाणात पाणी ओढून घेतलं जातं, बरंचसं पाणी ओढून जातं आणि क्षार मात्र तसेच जमिनीत राहतात. ह्या दोन प्रमुख कारणामुळे जमिनीमधले क्षार वाढत आहेत. पाटाच्या पाण्याने सुद्धा क्षार वाढतात हे आहेच आहे, परंतु बोरच्या पाण्याने त्याच्यापेक्षा अधिक वेगाने वाढतात आणि मग कणरचना बदलून माती घट्ट होत जाते. अहो, पूर्वी लाकडी नांगर चालवला तरी काम चालून जात होतं. लाकडी नांगराचा नंतर लोखंडी फाळा आला, लोखंडीच्या पुढे ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टरचा हॉर्सपॉवर वाढला, आमचा लोखंडी नांगर वाढला, तरीही आम्हाला नांगराला जोर द्यायला लागतोय कारण जमीन कडक होत जाते. आता तर नुसते नांगराने भागत नाही, रोटाव्हेटर पण आम्हाला फिरवावा लागतो माती भुसभुशीत करण्यासाठी. मग आम्ही माती खूप भुसभुशीत करतो, ती एकदम लोण्यासारखी दिसते, परंतु पहिले एक दोन पाणी दिले माती कडक होते. त्याचं कारण आपण हे क्षार. त्यामुळे दोन गोष्टी होतात, एक तर पाण्याच्या पाळ्या वरचेवर द्याव्या लागतात, त्यामुळे आपल्याला भुजलाचा वापर अधिक करावा लागतो. आणि दुसरं, ज्यावेळी थोडासा सुद्धा जास्त पाऊस झाला तर तो आमच्या पिकासहित शेत घेऊन जातो, पाणी मुरत नाही. हे आपल्याला टाळायचं असेल तर काय करावं लागेल? मला आठवतंय की मराठवाडा आणि विदर्भ काळी भुसभुशीत माती आणि त्याच्यात येणारं पीक आणि ज्यावेळी शेतीवर सगळी अर्थ व्यवस्था अवलंबून होती तर सगळ्यात जास्त रेव्हेन्यू हा मराठवाडा आणि विदर्भातून येत होता, कारण तिथली जमीन आणि तिथे येणारं पीक. त्याचं कारण काय होतं, डीप सॉईल आहे आणि ते डीप सॉईल पडलेला पाऊस ती माती ते पाणी धरून ठेवायची, तर त्यातले असलेले सेंद्रिय कर्ब आणि मातीची कणरचना इतकी त्याला सपोर्टिव्ह होती की ते पाणी, त्यामुळे रब्बीचं पीक हे केवळ पेरणी केल्यानंतर आपोआप यायचं किंवा फार फार तर एखाद्या पाण्याची पाळी द्यावी लागायची. आज आज ती परिस्थिती नाही आहे. कपाशीचंही तसंच होतं, म्हणजे ज्वारी किंवा हरभरा किंवा हीच पिकं नाही, रब्बीतली सगळी पिकं अशा प्रकारेच येत होती. परंतु आज त्याची परिस्थिती नाही. त्या कारण सेंद्रिय कर्ब किंवा सेंद्रिय जे काही मटेरियल आहे मातीतलं ते खूप कमी झालं आहे आणि त्यामुळे मातीची कणरचना मातीची कणरचना शेती अनुकूल असायची म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये हवा पण खेळती राहिली पाहिजे, त्याच्यामध्ये पाणी पाणीसुद्धा मर्यादित प्रमाणात गेलं पाहिजे आणि म्हणजे वापसा अवस्था जी आपण म्हणतो, स्टँडर्ड ऑप्टिमम मॉइश्चर कंटेंट, ही अवस्था म्हणजे कधी मेंटेन होते तर पंचवीस टक्के हवा मातीमध्ये, पंचवीस टक्के हवा, पंचवीस टक्के पाणी आणि पन्नास टक्के माती आणि सेंद्रिय मटेरियल ज्यावेळी असतं ती वाप आयडियल वापसा अवस्था आहे. जेवढी अधिक असेल तेवढं पिकाची सुदृढता अधिक असते. आणि कधी मेन ही कणरचना कधी मेंटेन राहते तर सेंद्रिय कर्ब आणि इतर सेंद्रिय मटेरियल ज्यावेळी मातीमध्ये बॅलन्स अमाऊंटमध्ये असते त्यावेळी त्यावेळी होते. परंतु आता ती परिस्थिती नाही आहे. मग याला काय केलं पाहिजे तर या याला मातीतला कर्ब वाढला पाहिजे, हे तर सगळेच जण सांगतात. मातीतला कर्ब कधी वाढेल तर जमिनीमध्ये आपण सेंद्रिय पदार्थ अधिकाधिक जमिनीमध्ये कुजू दिले तर आपला सेंद्रिय कर्ब अधिक वाढेल. कुजलेलं शेणखत, आमचे डॉक्टर आपले प्रतापराव चिपळूणकर कायम सांगतात की शेणखत खड्ड्यात कुजवण्याऐवजी ते शेतात कुजवले तर त्याचे परिणाम अधिक चांगले दिसतात. किंवा आम्ही जो सगळा काडी कचरा आहे तो जमिनीमध्ये जिरवा, पानातून किंवा फळातून जेवढा कर्ब मिळतो त्यापेक्षा अधिक फांद्यांमधनं आणि खोडांमधनं मिळतो. कारण जेवढा सावकाश डिटोरिएट होईल, डिकम्पोज होईल मटेरियल, तेवढा अधिक स्थिर कार्बन मिळतो असं ते म्हणतात. तर ह्या प्रकारे आपल्या जमिनीत सेंद्रिय मटेरियल वाढवून जमिनीतला कार्बन अधिक प्रमाणात वाढवला की कार्बन वाढला की नायट्रोजन सायकल, फॉस्फेट सायकल ते सुद्धा बरोबर स्थिर होतात. हे कशामुळे घडतं तर हे डिकम्पोज करण्यासाठी जे मायक्रोब्स इथे येतात म्हणजे सूक्ष्मजीव, सूक्ष्मजीव या सेंद्रिय कर्ब हे त्यांचं खाद्य असल्यामुळे तिथे जेवढा कर्ब उपलब्ध होईल तेवढं मायक्रोब्स येतात. मायक्रोब्स आल्यामुळे जमिनीतली कणरचना आपल्याला अनुकूल अशी होते. आता हे मायक्रोब्स गांडुळांचं खाद्य आहे, त्यामुळे गांडूळ मायक्रोब जिथे जास्त येतात तिथे गांडूळं आपोआप येतात, तुम्हाला नव्यानं सोडावे लागत नाही. ते गांडूळं आले की मायक्रोब्समुळे आणि सेंद्रिय याच्यामुळे वरचा थर तुमचा भुसभुशीत होतो सेंद्रिय कर्बामुळे. पण गांडूळं तर तुमचे खाली चार पाच फूट सात आठ फूट जिथपर्यंत माती आहे भुसभुशीत आहे तिथपर्यंत हे गांडूळं बिळं करत राहतात आणि त्या बिळांमुळे भुसभुशीतपणामुळे पाणी पै पहिल्या थरात जिरतं. गांडूळं आणि जमिनीत राहणारे त्याच्यासारखे इतर कृमी आहेत, त्या कृमींमुळे भुसभुशीत झालेली माती याच्यामुळे ते खाली खाली जातं आणि यातून अशा प्रकारच्या जमिनीमध्ये पडलेला सगळा पाऊस हा जमिनीमध्ये ॲब्सॉर्ब होतो, तो वाहून जात नाही आणि या माध्यमातूनच मातीत पाणी जिरणे हे जे आपल्या ज्याच्यावर आपण सुरुवात केली तिथे येऊन पोहोचतो. आणि मग मातीत प-, जिरलेलं पाणी आपोआपच खडकात जातं, खडकातलं पाणी विहिरीत जातं आणि आपल्या विहिरीच्या पा-, पाणीसुद्धा याच्यामुळे वाढलेलं असतं. म्हणजे सेंद्रिय कर्बाचा फायदा फक्त पिकापुरता होत नाही, तर तो पाण्याचा संबंध त्याचा याच्याशी आहे की जमीन भुसभुशीत होण्याशी, जमीन पोरस होण्याशी, सच्छिद्र होण्याशी आणि स-, तो, तो सच्छिद्रता तिथल्या सजीवांशी संबंधित आहे. त्याच्यामुळे आपण पुन्हा रासायनिक खतांचा वापर हा गरजेपुरता करावा आणि सेंद्रिय खतांचा वापर वाढवला तर आपल्याला जमिनीतलं जे अन्न घटक आहेत ते बॅलन्स स्वरूपात असतील आणि त्याचे फायदे उत्पन्नाबरोबरच पुढच्या पाण्याला सुद्धा नक्की होतात. हा सगळ्यांचा अनुभव आहे.